हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. हे बघा, आज आपण हा पदार्थ बनवणार आहोत. तर हे पहा, आज आपण ही रेसिपी बनवणार आहोत वेगळी अशी. तर मी वरणासाठी मुगाची डाळ शिजवली होती, ती उरलेली आहे, जास्त झाली होती, तर ती डाळ घेते पहा. हे पहा, एक मोठी वाटी मूग डाळ आहे शिजवलेली. त्याच्यात आपण 4 चमचे रवा घालणार आहोत. नाश्त्यासाठी छान अशी रेसिपी आहे. हे पहा, मी 4 चमचा, मोठा चमचा 4 चमचे घातलेले आहे. तर हे अशीच आता 5 ते 10 मिनिटं ठेवायचं आहे, म्हणजे रवा छान असा फुलून येतो. 5 मिनिटं ठेवलं तरी चालेल. मस्त असं हे बॅटर तयार झालेलं आहे. तर हे पहा, 5 मिनिटं झालेले आहेत. त्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आहे. लसूण बारीक चिरलेला तो घातलेला आहे. कांदा बारीक चिरून घालायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचे. छान असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यात कोथिंबीर घालू भरपूर अशी. सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यात थोडीशी हळद घालायची, जिरं घालायचे, हे सर्व आता व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपण बनवून घेऊया. एकदम हेल्दी पौष्टिक असा आपला हा हेल्दी नाश्ता तयार होणार आहे. तर हे पहा, हे जरा असं घट्ट झालेलं आहे. थोडंसं आपण त्यात पाणी घालूया. खूप घट्ट पण नको आहे आपल्याला. आपण इडलीचं बॅटर कसं करतो त्या पद्धतीने. हे आपलं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण एक इनोचं पाकिट घालूया.
अर्धच पाकिट होतं माझं हे, अर्ध घातलेलं आहे. थोडंसं आपण त्याच्यावर छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इनो घातलं की लगेचच आपल्याला बनवायला घ्यायचं आहे आपला नाश्ता. आता तडका पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तडका पॅन आपला गरम झालेला आहे, त्याला थोडंसं असं तेल लावून घ्यायचं आहे छान असं. तुम्हाला तीळ घालायचे असले तर ते पण तुम्ही घालू शकता. तर त्यामध्ये आपले हे बॅटर घालून घ्यायचे. त्यावर आपण झाकण ठेवूया. आणि 2 मिनिट एका साईडने ठेवून देऊ. तर हे पहा, आपण झाकण काढून घेतलेलं आहे. आता थोडंसं पुन्हा आपलं साईडने वरून असं बघा, हे सुकलं का मग उलटून घ्यायचं आहे. हे पहा, छान असं निघतंय. आता मी हे उलटून घेते. हे पहा, अशा पद्धतीने. आणि पुन्हा 2 मिनिट आपण झाकून ठेवूया. तर हे पहा, दोन्ही बाजूनी छान असं आपलं भाजून झालेलं आहे. छान असं बघा, कलर पण किती भारी आलेला आहे आणि चवीला पण एवढं एकदम टेस्टी लागतं. नाश्त्यासाठी जरूर करून पहा, हेल्दी आणि पौष्टिक आहे आपल्या ह्यासाठी. लहान मुलं पण असं आवडीने खातात वेगळं असं काहीतरी नाश्त्याला केल्यावर. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. सबस्क्राईब केलं म्हणजे रोजच्या नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आता बाकीचे उरलेले मी असेच बनवून घेते. आता हे काढून घेते. पुन्हा आता आपण थोडंसं तेल घालून घेऊया. आता त्यात बॅटर घालून घेऊ. हे पहा, घालून झालेलं आहे. वरून थोडंसं तेल सोडायचे आणि झाकून ठेवायचे 2 मिनटं. आता सर्व मी असेच बनवून घेते.
तर बघा, आपले सर्व आप्पे नाश्ता बनवून झालेला आहे. एक टोमॅटोची चटणी आहे, तुम्ही खोबऱ्याच्या चटणीबरोबर किंवा दह्याबरोबर पण खाऊ शकता. एकदम टेस्टी अशी आपली ही रेसिपी तयार झालेली आहे आणि हेल्दी पण आहे. तर बघा, मूग डाळीपासून बनवलेले हा नाश्ता तयार.